नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत वेगवेगळ्या काउन्सिलिंग डेट, ऑल इंडिया कोट्यामध्ये नेमकी काय प्रोसिजर चालू आहे, स्टेट कोट्यामध्ये काय कंडिशन आहे, त्याचबरोबर अदर स्टेटच्या कोणत्या डेट्स आहेत महत्त्वाच्या याविषयी M B B S B D एसच्या बाबतीत, त्याचबरोबर B M S, B H M S आणि फिजिओथेरपीचे सध्या काय अपडेट आहेत हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यात रजिस्ट्रेशन केल्यानंतर हे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मोबाईलमध्ये मॅसेजद्वारे त्या ठिकाणी पाठवले जातात. सुरुवात करूयात की M B B S B D एसचे सध्याच्या घडीला काय अपडेट आहेत, कोणत्या महत्त्वाच्या डेट्स आहेत. तर M B B S B D S जवळपास सगळीकडे पहिल्या राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो डिक्लेअर झालेला आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची प्रोसेस चालू आहे, फक्त तेलंगणा स्टेट सोडून. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तेलंगणासाठी रजिस्ट्रेशन केलेले होते त्यांची चॉईस फिलिंग पहिल्या राऊंडची अद्याप सुरू झालेली नाही, परंतु बाकी सगळीकडे जर आपण बघितलं तर रिपोर्टिंग आणि जॉईनिंगच्या डेट्स चालू आहेत. तर सुरुवात करूयात महाराष्ट्र स्टेट कोट्यापासून. महाराष्ट्र स्टेट कोटा पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया आपण ज्याला म्हणतो, याच्यामध्ये M B B S B D S पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन घेण्यासाठी किंवा कॉलेज होल्ड करून अपग्रेडेशनसाठी पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची लास्ट डेट जी आहे ती आहे बावीस आठ दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत विद्यार्थी मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग करू शकतात. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत कुठल्याही विद्यार्थ्यांनी वाट पाहू नये, अगोदरच आपलं रिपोर्टिंग आणि जॉईनिंग त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. दुसरा आहे all India quota M C C, all India quota M B B S B D S. याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील government M B B S B D S college आहेत त्याच्या पंधरा टक्के सीट, त्याचबरोबर संपूर्ण एम्स, जिपमर, त्याचबरोबर ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं डीम युनिव्हर्सिटी याच्या सीट भरल्या जातात. याचं सुद्धा पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंग याची सुद्धा बावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातून कॉलेज मिळालेलं आहे त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा होल्ड करून पुढच्या राऊंडला अपग्रेडेशनला जायचं आहे अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करणं मस्ट आहे. त्याची सुद्धा डेट बावीस आठ दोन हजार पंचवीस आहे. त्याचबरोबर एम सी सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणखी एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं आणि त्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलेलं आहे किंवा फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा होल्ड केलेला आहे, परंतु आत्ता त्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मिळालेली सीट आपल्याला सोडायला पाहिजे, रिझाईन करायला पाहिजे, तर रेझिग्नेशन नोटीससुद्धा एम सी सीच्या वेबसाईटवर आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एखादं ऑल इंडिया कोट्यातून कॉलेज मिळालेलं आहे त्या ठिकाणी रिपोर्टिंग केलेलं आहे आपले डॉक्युमेंट्स दिलेले आहेत किंवा चेक किंवा डी डी किंवा आर टी जी एसद्वारे पेमेंटसुद्धा केलेलं आहे कॉलेजला, परंतु आता त्या विद्यार्थ्याला असं वाटतं की आपण मिळालेली सीट सोडायला पाहिजे, तर रेझिग्नेशन नोटीससुद्धा एम सी सीने दिलेले आहे. कारण वेगवेगळ्या स्टेटचे रिझल्ट लागलेले आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातही कॉलेज मिळालेलं आहे, त्याचबरोबर स्टेट कोट्यातही कॉलेज मिळालेलं आहे. ऑल इंडिया कोट्यातलं कॉलेज अगोदर जाऊन जॉईनिंग केलं असेल आणि आत्ता त्या विद्यार्थ्याला सोडायचं असेल तर विद्यार्थी त्या ठिकाणी कॉलेज सोडू शकतो. सिक्युरिटी डिपॉझिट विद्यार्थ्याचं सेफ राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. रिझाईन करण्यासाठीची लास्ट डेट त्यांनी दिलेली आहे पंचवीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थी कॉलेज सोडू शकतो, ॲडमिशन घेतलेले विद्यार्थ्यांनी. ज्या विद्यार्थ्याला M C C all India कोट्यातून कॉलेज मिळालेलं आहे परंतु तो कॉलेजला गेलाच नाही किंवा रिपोर्टिंग जॉईनिंग केलीच नाही तर त्या विद्यार्थ्याचं फ्री एक्झिट आहे, त्याला काही करण्याची आवश्यकता नाही. ही रेझिग्नेशन नोटीस अशा विद्यार्थ्यांची आहे की रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी कॉलेजला गेला, त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स दिले, होल्ड केलं कॉलेज किंवा फायनल ॲडमिशन केलं, परंतु आत्ता त्यांना कॅन्सल करायचं आहे, तर असे विद्यार्थ्यांसाठी ही ॲक्टिव्हिटी आहे. तो विद्यार्थी जाऊन त्या ठिकाणी कॅन्सल करू शकतो. तशा प्रकारची नोटीस एम सी सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. Other state M B B S B D एसचे काय काय अपडेट आहेत ज्यामध्ये महाराष्ट्रात राज्यातील विद्यार्थी प्रामुख्याने भाग घेतात, असं पहिलं स्टेट आहे कर्नाटका. पहिला राऊंड रिपोर्टिंग जॉईनिंग वगैरे सगळी प्रोसेस त्यांची झालेली आहे. M B B S B D एससाठी second राऊंडचं provisional seat matrix आलेलं आहे. याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. ऑफिशियल वेबसाईटवर कर्नाटकाच्या एम बी बी एसचं प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. दुसरं स्टेट आहे उत्तर प्रदेश. पहिल्या राऊंडचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. रिपोर्टिंग करण्यासाठी विद्यार्थ्यांना सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट दिलेली आहे. तुमच्या अलॉटमेंट लेटरवर जे काही नोडल सेंटर दिलेलं आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्याला ॲडमिशनला जावं लागतं. त्याची लास्ट डेट जी आहे ती सव्वीस आठ दोन हजार पंचवीस आहे. महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी तेलंगणासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तेलंगणा एम बी बी एससाठी तेलंगणा मॅनेजमेंट कोटामध्ये आपण रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करत असतो. तर या ठिकाणी चॉईस फिलिंगचं शेड्यूल अद्याप त्या ठिकाणी आलेलं नाही. ही एक प्रोसेस आहे जी थोडीशी मागे चालताना आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर झारखंडचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना झारखंडमध्ये एम बी बी एससाठी ॲडमिशन मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी रिपोर्टिंग करण्यासाठी कॉलेजला चोवीस आठ दोन हजार पंचवीस ही शेवटची डेट आहे. हे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला एकत्रित आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पाहायला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून सहज तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन जॉईन करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर ॲप्लिकेशनमध्ये पेड काउन्सिलिंग कोर्स आहे, त्या ठिकाणी संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन वाचून विद्यार्थी पेड काउन्सिलिंग जॉईन करून घेऊ शकतात. संपूर्ण जे काही कट ऑफ आहेत ते पेड बुकलेटमध्ये आपण एकत्रित विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. कट ऑफचे बुकलेट जे आहेत ते अगदी मोफत विद्यार्थी त्या ठिकाणी पाहू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं B M S, B H M S, B U M S आणि फिजिओथेरपी हे राऊंड किंवा याचं पहिल्या राऊंडचं शेड्यूल किंवा याच्या चॉईस फिलिंग कधीपासून सुरू होतील असे प्रश्न विद्यार्थ्यांचे येत आहेत. तर सगळ्यात आधी जे शेड्यूल येणं अपेक्षित आहे ते आहे ऑल इंडिया कोटा डबल ए ट्रिपल सी म्हणजेच जे काही आयुष कोर्सेस आहेत याच्यामध्ये B A M S, B H M S, B U M S ह्याचे जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, जसा एम सी सी आहे M B B S B D एससाठी तसा आयुषसाठी डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के सीट. त्याचबरोबर जेवढ्या डीम युनिव्हर्सिटी आहेत संपूर्ण देशभरात बी एम एस आणि बी एच एम एसच्या त्याच्या शंभर टक्के सीट. त्याचबरोबर जेवढे सेंट्रल इन्स्टिट्यूट आहेत आयुर्वेदासाठीचे, ज्याला आपण एन आय म्हणतो, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा, याच्या शंभर टक्के सीट या डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवरून भरल्या जातात. तर याचं जे काही शेड्यूल आहे सगळ्यात आधी येणं अपेक्षित आहे, परंतु हे अद्याप पब्लिश झालेलं नाही. जोपर्यंत हे शेड्यूल येणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र स्टेट कोट्याचं B M S, B H M S, B M S किंवा फिजिओथेरपीचं शेड्यूल येणार नाही, कारण महाराष्ट्र जे आहे ते ऑल इंडिया कोट्याला कंप्लीट त्या ठिकाणी फॉलो करत असतो. त्याच्यामुळं ऑल इंडिया कोट्याचं शेड्यूल अद्याप त्या ठिकाणी पब्लिश झालं नसल्यामुळं बाकी ज्या प्रोसेस आहेत त्या वेटिंगवर आहेत. त्यामुळं हे जे शेड्यूल आहे हे येणं अगोदर अपेक्षित आहे. वेबसाईटवर जो जेव्हा मी हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत तरी हे शेड्यूल पब्लिश त्या ठिकाणी झालेलं नाही. येत्या काही दिवसामध्ये डबल ए ट्रिपल सीचं दोन हजार पंचवीसचं आयुष काउन्सिलिंगचं शेड्यूल त्या ठिकाणी येण्याची अपेक्षा आहे. त्याच्यानंतर स्टेट कोट्यामध्ये जर बघितलं, महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये B M S, B H M S, B U M S जे ॲडमिशन प्रक्रिया आहेत याच्या दोन काउन्सिलिंग प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरून होत असतात. पहिला आहे पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया. याच्यामध्ये राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत B M S, B H M S, B U M एसचे त्याच्या पंच्याऐंशी टक्के सीट, कारण पंधरा टक्के डबल ए ट्रिपल सीला गेलेले आहेत. आणि जेवढे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत याच्या शंभर टक्के सीट, सॉरी याच्यासुद्धा पंच्याऐंशी टक्के सीट या पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यामध्ये भरल्या जातात. आणि याचं विभाजन कसं आहे की याच्या काही सीट मेरिटवर आणि पंधरा टक्के सीट ज्या आहेत त्याच्यातल्या मॅनेजमेंट कोट्याच्या, ज्याला आपण इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणतो, याद्वारे भरल्या जातात. तर पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्याचा सुद्धा शेड्यूल या ठिकाणी पब्लिश झालेला नाही. दुसरा आहे पंधरा टक्के all India quota private semi government college, कारण इथे पंच्याऐंशी भरल्या जात आहेत प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या, रिमेनिंग पंधरा टक्के ज्या आहेत त्या all India quota. Maharashtra B M S, B H M S, B M एससाठी open state quota राज्य आहे. बाहेरील राज्यातील विद्यार्थी सुद्धा महाराष्ट्र राज्यातील private semi government B M S, B H M S मध्ये ॲडमिशन घेऊ शकतात, त्यांच्यासाठीची ती प्रोसेस आहे. परंतु त्यामध्ये बाहेरील राज्यातील विद्यार्थी कमी रजिस्ट्रेशन करतात आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी सुद्धा त्याच्यात रजिस्ट्रेशन करू शकतो. त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांची संख्या त्याच्यामध्ये जास्त असते. त्यामुळे हे एक शेड्यूल महत्त्वाचं आहे पंधरा टक्के.
ह्याचं सुद्धा अजून पब्लिश झालेलं नाही. याच्यासाठी सुद्धा पन्नास हजार रुपये एवढं डिपॉझिट आहे. आणि इकडे डबल ए ट्रिपल सीसाठी जर तुम्हाला डीम भरायचं असेल तर याच्यासाठी सुद्धा पन्नास हजार रुपये एवढं डिपॉझिट त्या ठिकाणी घेतलं जातं. स्टेट कोटा किंवा all India quota B M S, B H M S, B U M एसचं अद्याप कसलंही शेड्यूल त्या ठिकाणी प्रकाशित झालेलं नाही. दुसरं महत्त्वाचं, महाराष्ट्र राज्यातील काही विद्यार्थी जे आहेत कर्नाटकामध्ये बी एम एससाठी इंटरेस्टेड आहेत, काही विद्यार्थी मध्य प्रदेश, काही विद्यार्थी उत्तर प्रदेश यांचं सुद्धा शेड्यूल त्या ठिकाणी आलेलं नाही. त्याचबरोबर physiotherapy B P T S याचा सुद्धा महाराष्ट्र स्टेट कोट्याचं शेड्यूल अद्याप प्रकाशित झालं नाही. B M S, B H M S, B U M एसच्या शेड्यूलसोबतच फिजिओथेरपीचं शेड्यूलसुद्धा त्या ठिकाणी येत असतं. रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांचे स्टेट कोट्याचं एकच कॉमन असल्यामुळे रजिस्ट्रेशन प्रोसेस झालेली आहे, परंतु आता प्रतीक्षा आहे की आयुष काउन्सिलिंग कोर्सेसच्या चॉईस फिलिंगची, त्याचबरोबर फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंगची अद्याप हे शेड्यूल त्या ठिकाणी आलेलं नाही. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, एम सी सीने रेजिग्नेशन जे आहे ते पंचवीस आठपर्यंत दिलेलं आहे, म्हणजे M B B S, B D S all India कोट्यापर्यंत बोलतोय. आणि शेड्यूलनुसार सेकंड राऊंड जो आहे तो एकवीस आठ ते सव्वीस आठच्या दरम्यान होतो आहे. तर ह्या डेट्स कदाचित बदलण्याची शक्यता एम सी सीद्वारे आहे, कारण पंचवीसपर्यंतच पंचवीस तारखेपर्यंत जे आहे पहिल्या राऊंडचीच प्रोसेस त्या ठिकाणी चालेल असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर एम सी सी सेकंड राऊंडचा शेड्यूलमध्ये डेटमध्ये चेंजेस करू शकतात. अपडेट्स आपल्याला एम सी सीच्या वेबसाईटवर पाहावे लागतील, नेमके कशा प्रकारे येतील. ते होते संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रियेचे महत्त्वाचे जे काही पॉईंट्स होते, महत्त्वाचे जे काही अपडेट्स होते, महत्त्वाच्या ज्या काही डेट्स होत्या ते आपण तुमच्यासोबत डिस्कस केलेले आहेत. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स मोबाईलवर मिळवण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.